रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा. अय बाबू, आपला माल काढ.
हा देतो.
बाबू, एक तंबाखूची पुडी दे रे. हा विसल्या आहे का ह्यो? विसल्या,
हा हा?
अरे दडून काय करतोयस?
बाबा, काय काय नाही, काय नाही.
सिगरेट सिगरेट ओढतोयस वाटतं.
हा, सिगरेट सिगरेट सिगरेट.
अरे मग त्यात काय लाजायचं आहे? तुझ्या एवढं असताना मी पण लय सिगारेट ओढायचं.
हा हा,
चालू दे, चालू दे.
बर बर.
विसल्या, काय लागा बारक्या पोरागत लॉलीपॉप चोकत बसतेस रोज.
मग काय करू?
सिगरेट देतो की.
अरे त्या सिगरेट फुफ्फुस बाद होती ती.
रोज पानपट्टीवर येऊन तिकडे तोंड करून लॉलीपॉप चोकत बसतायस, सगळ्यांनी वाटतं सिगरेट ओढतोयस.
वाटवती का मग?
अरे बुरट्या, काय न करता तुझं नाव बदनाम झालंय बघ.
बदनाम में भी नाम होता है बाबू मोशाय इधर.
अय बुरट्या, पैसे
नको मला पैसे.
तुला देत नाही पैसे, माझं पैसे दे लॉलीपॉपचं.
बाबू मोशाय, पैसा माझ्या हाताचा मळ आहे काय?
हाताचं मग
हात पुढे कर. बास मळ का नाही देऊ?
बुरट्या, चेष्टा करू नको, पैसे दे माझं लॉलीपॉपचं 5 रुपये.
अरे येतंय कुठे जाते, गाव सोडून जातो मी. वाईट लिहून ठेव 5 रुपये.
वहीत लिहू आणि पुढं काय लिहू?
हा.
लॉलीपॉप.
बिडी लिहू बिडी, जरा इम्प्रेशन पडलं पाहिजे.
काय माझं पोरग बिड्या ओढतंय?
होय तर, ह्या डोळ्यानं बघितलं मी विसल्याला, एका जाग्यावर उभा राहून अख्खा बिडी बंडल संपवला त्यानं.
मला सोडून एकटंच बिड्या ओढतंय.
काय
आपलं बिड्या ओढतंय.
वर्ग पाक वाया गेले बघा तुमचं, जरा लक्ष ठेवा त्याच्यावर.
कसं वाया जातंय बघतोच, येऊ दे त्याला.
वैभ्या, आमच्या आईने हाक मारली का रे मला?
ए नाही नाही तर कोण सुद्धा. आणि तुला कुठं आवाज आला?
आईला आमच्या ऐकत आवाज आला मला.
काय बुरट्या, तुला कसलं पण बास होती ती.
बरं बरं, चल आमच्या घराला जाऊन ये.
बरोबर चल.
वैभ्या, पुढे काय दिसतंय तुला?
आहे तुझी.
अरे बुरट्या, सरळ बघ, कांचना आहे ती, कंचना.
आयच आहे तुझी.
बुरट्या, कंचना दिसते मला तर.
आहे रे तुझी ती.
या सत्कारच घेते तुमचा.
पिशल्या, तुझ्या आई लाटण्यानं मारायला जातो मी.
विश्ल्या इकडे ये.
काय झालं आई?
लय मोठा झालायस काय?
पण काय झालं सांग की.
बिड्या वडायला लागलायस वी?
नाही नाही, मी कुठं व्हिडिओ वाढले.
मला तात्यानं सगळं सांगितलंय.
<laughs> ताते आगा आहे, तुला सांगतो बिडी बिडी. मेलो.
माझ्यावर हात उचललास?
अगं आई, हात कुठे? मी नुसतं लाटणं मारतेस म्हणते.
तू मला मारायला हात उचललास?
अगं नुसतं लाटणं धरलंय.
तू हात उचललास माझ्यावर.
अगं आई,
एक दिवस बघायचा राहिलेला, एक दिवस बघायच्या आधी मी मेली कशी नाही. आधीच घरची कामं लावून मला मोलकरीण बनवल्या, आता या मोलकरीणला माराय पण लागले ती.
अगं आई,
हॅलो अक्का, पोरग मोठं झालं माझं, माझ्यावर हात उचलायला लागला. एक काम कर, इधर लाटणं आणि मार अजून.
मी कुठं मारलं तुला?
मग कोणी मारलं? नाहीतर एक काम कर, माझं लग्न आज मारायला लागलायस, उद्या घरात बाहेर काढशील.
इथं आहे काय मग माझ्या?
तू मला बोट फेकून मारलास.
होय, मी कुठे मारला? मी नाही मारलेला.
ए विश्ल्या भावा, चल हॉटेलमधनं काहीतरी खाऊन येऊया.
नाही भावा, माझा मूड नाही, आईनं चोपले मला त्यामुळे.
ए चल तू ये, खाऊया काहीतरी.
चल चल.
आणा आणा लवकर आणा.
गोबी मंचुरियन आणि राईस. हा हा
हा हा हा
हा हा ओके.
भावा लाजू नको, पोट भरून खा.
भावा बघूनच तोंडाला पाणी सुटलंय बघ माझ्या.
खा खा खा
बर बर
भावा, अंगावर सांडल, अंगावर सांडल, हळू.
बर बर. हा.
हा
अरे काय बुरट्या, एक पीस काय तर सगळ्याचा पिलं का काय?
उड बुरट्या,
अरे काय बक्का सोडायचा काय?
मस्त होत,
खाया जाया म्हणलं आणि एकट्याच घाललं सगळं.
बिल.
एक नंबर होतो, एक नंबर.
आयला बुरट्यानं नुसतं एकच गोबी मंचुरियनचा पीस दिला.
अय बिल.
ए वैद्या, बुरट्या बिल दिला शिवी.
हा दे दे बाबा, बिल दे, बिल दे.
कोण मी?
आलो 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 आलो.
अरे बुरट्या कोण निघालाय?
ए तू कुठं निघालायस? बिल दे आधी.
मला खाऊ नुसतं गोबी मंचुरियनचा एक पीस खाल्ला मी, त्यासाठी सगळं बिल भरावं लागतंय मला.
मग मी काय करू त्याला?
वैद्या बुरट्या घाल तू पैताला मारतो बा तुला. किती बिल झालं?
300 रुपये.
300 रुपये?
हा.
काही डिस्काउंट बिस्काउंट नाही?
350 दे मग.
काय 350?
300 then जा घरला.
बरं, भांडी बिंडी घासायच काय स्कीम आहे का?
तसलीच काय स्कीम नाही, पैसे then जा.
बरं बरं.
अहो, तुम्हाला सांगायचं राहिलं, आपला विश्ल्या बिड्या वडत होता.
काय कुठं आहे देव?
आत आहे.
इसल्या.
काय पप्पा?
सुकायच्या बिड्या उडतायस?
अरे थांबा थांबा काका, मारू नका. अरे विश्ल्या, तू लॉलीपॉप खायत होतास आणि सगळ्या गावात आपोआप पसरल्या की तू बिड्या ओढत होतास. खरं खरं सांग की कशाला मार खातेस?
असू दे, तुला नाही कळणार. ह्याच्या माग माझा लय मोठा प्लॅन आहे.
अय, काय बोलताय?
काय नाही काय नाही.
थांब, तुझं लगीन लावून दिल्याशिवाय तुला कळणार नाही. एकदा काय जबाबदारी पडली का नाही मग कर बिड्या ओढायच्या.
विश्ल्या, तुझं लगीन लावणार म्हणते ती.
पुरट्या मला बी तेवढंच पाहिजे.
अरे म्हणजे लगीन व्हावं म्हणून ही सगळी नाटकी केली तुझी.
काय तर.
ही बघ, ही पुरगी आहे, तिच्या संग तुला लगीन करायचं आहे.
बघू. अस्वाल अस्वाला बरं लगीन लावतोय माझं.
अस्वाल नाही ती, डुकार आहे.
मग
आपलं पुरगी आहे.
हे असल्या पोरगीवर लगीन नाही करणार मी.
तुझा बाप बी करेल.
मग करा जावं.
कायच्या. हे बघ, तुला उद्या दिवस देतो, तुझ्या पसंतीची उद्याच्या उद्या पुरगी आण, नाही तर या पुरगीवर लगीन करायला तयार हो.
एका दिवसात कुठं आलं पोरगी?
ती मला काय माहित नाही, मग या पुरगीवर लगीन करायला तयार हो.
वैभ्यार, एका दिवसात कुठलं पोरगी आणू?
उद्या सकाळी ये, माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, तसं करूया.
बरं बरं भावा.
हा ओके, येऊ का?
ए चल, हप्ता निकाल.
ठीक आहे बा, परत येऊ नको.
ए साले, पैसा निकाल.
बरोबर. विश्ल्या, ही पुरगी आहे बघ, ही तुझी मदत करेल.
हा, ही पोरगी? मला वाटलं पोरग आहे.
अरे पुरगीच आहे.
हा.
शिलत आहे.
काय रे वैभ्या, आणि यो कोण चिरकुट आहे?
चिरकुट नाही, बुरकुट आहे.
हा?
आपलं जुडीदार आहे माझा, याला तुमची मदत पाहिजे.
काय कुणाचा मर्डर करायचं?
गावात मेलो.
ए भेऊ नको बुरट्या, आपली मैत्रीण आहे.
ऐ, लांब.
लांबची मैत्रीण आहे, पण तिची जवळच आहे.
हा,
हा बघ, याला ह्याच्या बापानं सांगितलं एका दिवसात लग्नासाठी तुझ्या पसंतीची पुरगी बघ, नाहीतर ह्याच्या बापानं काय ढूस पुरगी बघितल्या तिच्यावर लगीन लावून देणार आहे.
मग त्या काडूसपुरीचा गेम करायचंय काय?
माते, तसलं काय करायचं नाही.
मग काय करायचंय?
सांगतो, तू ह्याच्या पसंतीची पुरगी आहेस असं सांगूया आणि खोटं खोटं लगीन करून थोडे दिवस राहा आणि परत गायब हो, निघून जा, एवढंच काम तुझं.
तो इसमें अपन का क्या फायदा?
तुला 10,000 रुपये देतो.
ए शाने, अपन को क्या चिंदी चोर समझा है क्या?
मग 10 200 देतो.
ए 50,000 देणार असशील तर बोल.
बरं बरं चालतंय, 50,000 देतो, पण तू जरा घरला येताना माणसागत ये.
दाढी मुछ लगा क्या हो क्या?
हा दाढी, अरे दाढी मुची ना हो, जरा मुलीगत ये, मुलीगत.
हा बरोबर, ठीक आहे, चल निकल.
हा चालतंय.
हा
जाऊ काय?
हा लवकर ये उद्या.
निघ.
हा आता ओके दिसतेस बघ.
ए चिरकुट, तू काय बघताय रे?
नाही आता मुलगीगत दिसतेस, पण जरा बोलताना पण मुलीगत बोल, असं चिरकुट बिरकुट काय म्हणू नका घरात गेलो.
ठीक आहे.
बरं बरं जावा तुम्ही, मी येतो लगेच मागणं.
बरं बरं चालतंय चालतंय.
हा.
चला.
आईला पोरी कसं सांभाळतात हे. ए चिरकुट, आपलं काय नाव तुझं?
काय? विशाल.
हा विशाल, काहीतरी खायला घे की.
ए, पैसे नाहीत माझ्याकडे, चल.
काय चेंगट आहे राव तू. हे
बरं बाजार कसा वाटला आमच्या गावाचा?
भारी भारी. केळं घेतो का?
नको नको.
ऐ, काहीतरी शेव पापडी घे की.
बर बर.
हा घे.
चल चल.
घ्यायला का माझ्यापेक्षा जास्त चिंदी चोरायला तू.
पाणीपुरी 20 रुपये.
हाय, पाणीपुरी तरी गेला का?
बर बर, लयच भुक्याला दिसत. अरे पाणीपुरी दे बाबा दोन.
तिखट का गोड?
गोड.
तिखट.
तिखट गोड कोण खातंय? तुला काय साधं वाटलं?
बर बर.
जल्दी बनाने के लिए कहो.
जल्दी बनाव आणि तिखट बनाव.
ठीक आहे.
घे.
काय पानसट बनवतो रे, तिखट बनव जरा.
तिखट बनव जरा.
ठीक आहे.
तिखट आहे?
नाही नाही, तिखट नाही, तिखट नाही भैया.
अजून तिखट बनवा जरा.
अजून तिखट बनवा भैया. अजून तिखट, अजून तिखट बनवा.
अजून तिखट?
तिखट, अजून तिखट बनवू.
बर बर, ठीक आहे.
अजून तिखट पाहिजे? अजून तिखट बनवा.
बर बर, ठीक आहे.
तेरा क्या होगा कालिया?
हे घे.
अरे मेलो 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 आता फुकाट मी मेलो, मेलो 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 आता फुकाट मी मेलो.
आईला हा कुठं गेला? पैसे द्यायला लागतील म्हणून पळून गेला का काय चिंदी चोर?
तो बघा सप्पय झाला तिकडे देऊ.
अरे विसल्या उठ, ए उठ.
पाणी.
ए एवढा पण तिखट नाही, उठ चल. नाटकी करते, उठ. अरे उठ की बाबा, उठ की, ए उठ. अय पैसे ऐ.
पोटात बिघडलं. हे आमचं घर बघ.
हा भारी भारी.
ए विश्ल्या, कुठं होतास एवढा उशीर?
अरे वाटत पाणीपुरी दिसली, ही म्हणली पाणीपुरी खाव्या, खायला बसलो होतो.
आहा आहा, जमलंय वाटतं दोघांचं.
ए माकडा, मी काही ते इलू इलू करायला नाही आलेले, माझं काम करणार आणि जाणार आहे मी नाटक करून.
हळू बोल, हळू बोल. बरं बाई, हिला घेऊन आत बसतो, मी आलो लगेच, जरा प्रेशर आलंय.
बरं बरं चालतंय, जायच.
आईला कोण गेलाय?
ए कोण आहे रे?
बाबा पप्पा तुम्ही यावी, लवकर या.
सुकाळीच्या मी आत्ता चालूय.
आत्ताच गेलाय मी. आईला प्रेशर तर आलंय आता. इथं इथं नको बसायला, बापूच्या उसात जातो. कोण नाही ना का इथं?
आईला कोण माझ्या उसात येऊन रोज हाकतं या शरीरनं चालायचं म्हणलं तरी पाय भरते ती. एकदा घाव देस तावडीत पायच मोडतो त्याचं. काय वाजलं उसात?
आता बरं वाटलं जरा.
काय थांब, तुझ्या आईचा तुझ्या माझ्या उसात थांब. अरे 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 काय डम्पिंग वर हाकलायस का काय? सगळं पाय भरते. थांब थांब तुमच्या.
होय.
आत्ता जरा बरं वाटलं.
हा पप्पा मगाशी गेलेले ते आत्ता बाहेर आला बी.
होय.
एवढ्या उशीर काय टुकरून काढत होता काय?
सुकायच्या चला उद्या तुझं लगीन आहे, मी बघितलेल्या पुरगीवर.
लगीन हे होणार, पण तुम्ही बघितलेल्या पुरगीवर नाही, मी बघितलेल्या पुरगीवर.
काय पुरगी बघितलीस?
मग बघितल्या पुरगी.
चल बघू बरं.
हाय घरात, चला.
आता ह्यानं एका दिवसात पोरगी पसंत केली म्हटलं प्रश्नच मिटला.
आता केलंय ना एकामेकासनी पसंत तर लावून देऊ यांचं लगीन.
धन्यवाद. बाय. पण अय, खाली बापू.
होय तथास्तु.
लग्नानंतर काही दिवसांनी.
आईच्या गावात लगीन झाले की असली कामं लागते ती, म्हणूनच बाप धमकी देत होता वाटतं. लगीन लावून देतो, करा आता काम.
आओ तेवढा कांदा चिरून झाला केवढा नारळ फोडा.
काय अहो तुला तात्पुरती इथं बायकोच नाटक करायला आणल्या नाही, बायकोचा रोबा बांध नको.
गपचिरा कांदा.
एक तर कांदा चिरून डोळ्यात पाणी यायला लागलं, ही लागली वरडायला.
विश्ल्या, तुला माहितीये का कांदा ही एकमेव अशी गोष्ट आहे ज्याच्यामुळे डोळ्यातनं पाणी येतं.
बा नारळामुळे पण डोळ्यातनं पाणी येतं.
काय बी बरोबर नको म्हणे, नारळामुळे डोळ्यातनं पाणी येतं.
तुला बघायचंय का?
हा दाखव बरं हा.
इकडं.
डोक्यात कोण नारळ मारतं का?
आलं का नारळामुळे डोक्यातनं पाणी?
डोक्यातनं नाही, डोळ्यातनं आलं.
हा, डोळ्यातनं पाणी आलं का?
अगं ये सुनबाय, मला चान ग जरा.
आणते आणते. ही सासू तर लय काम सांगतेय बाई.
आता ग बाया, हिचा चहाच्या कपात काय पडी होत्या? विश्ल्या, तुझी बायको मला मारणार आहे.
काय झालं आई?
अरे तिनं चहाच का नाही विश्ल्या.
हा घ्या चहा सासूबाई. काय झालं सासूबाई?
विश्ल्या, अरे हिनं चहात कसला तरी मंतरलेला तावीज बुडवलाय. मी माझ्या डोळ्यानं बघितलंय. माझ्यावर जादू टोना करते बाई.
अहो सासूबाई, तो काय तावीज वगैरे नव्हता, टी बॅग होती ती. गरम पाण्यात बुडवली ना की चहा तयार होतो. हे घ्या.
असं आहे काय?
<laughs> बोरी ग माझी आई.
नालाय का?
ओ मामा, इकडे या.
काय रे?
तुमच्या विश्ल्यानं 5000 रुपये उधारी केली, कवा देताय माझे पैसे?
काय, माझ्या माघारी उधार केल्या?
वय, लगीन झाल्यापासून लय पैसा उधारा लागलाय त्यो. माझं पैसे लवकर द्या, नाही तर घरात काहीतरी उचलून आणणार तुमच्या.
अरे भोट्या, मला चंद्रियास का उधार तू?
देणार आहे का नाही तुम्ही?
थांब, तिकडे बाहेर येतो, सांगतो इकडे थांब. त्याला आणि बघतो आणि तुला आणि बघतो.
लवकर द्या.
सासूबाई, आळूच्या वड्या करा की परत.
उद्या करूया, उद्या.
हा, चालतंय.
इसल्या, घरातनं बाहेर निघ बायकोला घेऊन.
अहो, काय झालं? का मारताय त्याला?
दुकानची उधार केली आहे ना 5000, आजपासून बायकोला घेऊन बाहेर निघायचं आणि तुझं तू बघायचंस. चल निघ बाहेर.
अरे आम्ही काय खाऊ?
तुमचं तुम्ही कमवा, तुमचं तुम्ही खावा.
अशी नशिबान थट्टा आज मांड.
चल, निघतोस का बाहेर?
सासूबाई.
शिट, डावा अंगलट आला माझ्या. अगे, तुला मी 50,000 रुपये देणार होतो का नाही, ते आता माझ्याकडे नाही. तुला हप्ता हप्त्याने देतो, तुझा आपली तुझ्या घरला.
मी नाही जाणार.
हो मग?
मी तुझ्या बरोबरच राहायचं ठरवले. तुझ्यासाठी असेल खोटं लग्न, पर आपण दिल से तेरे को नवरा मानती. तुलाच म्हणतेय.
खरंच मी?
हा मग.
आजच्या गावात. पण अगं, आपल्याला खायला अन्न नाही इथं.
आपण खुद कमा के घर का राशन पाणी भर डालेगी.
होय, पण काहीतरी उद्योगधंदा केला पाहिजे आपल्याला.
चहाची टपरी टाकूया.
हा, चालतंय की.
हा, चालतंय.
चला, स्पेशल च्या, स्टायलिश च्या, स्टायलिश च्या. ए, छान ग च्या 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 च्या.
हा, घ्या चहा. दूध टाकून द्या यात.
बरोबर, ओके. चहा बनवायची स्टाईल बघा आपले. हे बघा. या. हे. वा. इधर.
नका आम्हाला तुझा चहा.
अरे काय झालं?
वाकलाच त्यात पाक. खवी आहे का रे?
आईला काय स्टाईलच करत नाही लोकांनी. चा चा चा. काय अगं, स्टायलिश चहाचा धंदा सुरू केला आपण, धंदा फसला. 150 रुपये बी नाही झाला धंदा एका दिवसात. ह्या वेगानं जर परिस्थिती सुधारायची म्हणली तर 10-20 वर्ष लागतील.
अहो, माझ्याकडे एक प्लॅन आहे झटपट श्रीमंत व्हायचा.
काय?
तुम्ही एक काम करा, तुमचा 50 लाखाचा जीवन विमा उतरवा.
अगं पण त्याचा काय उपयोग आहे? मेल्यावर मिळते पैसे.
अहो, मी सांगते काय करायचं, इकडे.
बर बर, चालतंय. आजच जातो आणि जीवन विमा उतरतो.
हा, चालतंय, जा.
ओके.
कसं झालं?
अगं हळू रडकी मारतीस का?
हो का पक्की कळलं, खरं खरं वाटलं पाहिजे लय रिअल वाटलं पाहिजे. असं कसं झालं?
अरे अरे अरे, वाईट झालं, वाईट.
अरे अरे वाईट झालं.
आता मी कुणाकडं बघू?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
हॅलो.
हॅलो साहेब, साहेब माझा नवरा वारलाय.
ओ नो, वाईट झालं.
अहो त्यांचा 50 लाखाचा विमा होता तुमच्या विमा कंपनीत.
ओके, एक काम करा, त्यांचा मृत्यूचा दाखला आणि मी सांगतोय ते कागदपत्र घेऊन या, म्हणजे त्यांचे विम्याचे 50 लाख रुपये तुम्हाला मिळतील.
बरोबर चालतंय. हे बघा, तुम्ही आता कागदोपत्री मेलाय. हा, मी आता एक काम करते, माझे दागिने विकते आणि 1 लाखाची जमवाजमव करून तुमचा मृत्यूचा दाखला काढून घेते. आणि एकदा का आपल्याला विम्याचे 50 लाख रुपये मिळाले की मग तुम्हाला फोन करून सांगते. तोवर तुम्ही कुणाला पण दिसू नका, तुमचा मोबाईल बिबाईल सगळं बंद ठेवा, सगळ्यांपासून लांब जा.
होय, गायबच होतो आता.
हा चालतंय. हाय की नाही हुशार मी?
एक नंबर हुशार असतो.
हा.
15 दिवसानंतर.
आईच्या गावात 15 दिवस झालं पण बायकोचा अजून फोन नाही. विम्याचं 50 लाख रुपये मिळालं का नाही कोणास ठाऊक. एक काम करतो, ही दाढी लावतो आणि गेटअप चेंज करून जाऊन बघतो जातो.
नमस्कार मामा, का रडत बसलाय तुम्ही घराच्या बाहेर?
अव माझं पोरग मेलं, त्याच्या विम्याचं 50 लाख रुपये त्याच्या बायकोला मिळालं, त्यातलं 2 लाख रुपये मला खर्चाला दे म्हटलं तर दिलं नाही तिनं.
अरे अरे अरे, वाईट दुनिया बघा, स्वार्थी दुनिया सगळी. जातो. जमलंय, माझी बायकोला 50 लाख मिळालं वाटतं माझ्या. आता जातो घरला, पण मला माझी ओळख लपवून राहिलं पाहिजे. विशाल नाही तर दुसरं कुठलं तरी नाव घेऊन राहिलं पाहिजे. चला जातो, बायको आहे का बघतो. बायकोनं कपाळाला कुकू लावलंय. असू दे, मी जिवंत आहे ती तिला माहित आहे म्हणून लावलं असेल. जरा गंमत करतो तिची. अय चमक चल्लो.
ए भुरट्या, कोण आहेस रे तू? आवा दाढीवाला माझी छेड काढतोय बघा, इकडे या.
अव
ए कोण आहेस रे दाढीवाल्या, काय काम आहे तुझं इथं?
वैभ्या, तू याच्यावर लगीन केलंस? बुरट्या गद्दारा, भरती जाऊ दे, माझं 50 लाख कुठे मी
अरे अरे तू कोण, तू कोण विचारणार?
मी कोण? विसले तू.
आहो घाबरू नका, थांबा. तसं पण मेला ह्या कागदोपत्री आणि याचा मृत्यूचा दाखला पण आहे माझ्याकडं. थांबा, आले 2 मिनिट.
गद्दारा,
तसा पण हा कागदोपत्री मेलाय आणि याला गोळ्या घातल्या ना तरी कोण नाही विचारणार.
अय नका.
अगं बघतेस काय घाल गोळी?
इसल्या, काय झालं? काय सफाई पण बघितलंस काय?
म्हणजे सपाट होतं. आमच्या गावात माझं लगीन झालेलं नाही, मी अजून सिंगल आहे. वाचलो, बरं झालं.
अहो, ही घ्या चहा.
या तुम्हाला इथं काय करतोय?
बाय काय मी तुमची.
ए, गप्प आहे. तू माझी बायको कवा झालीस?
अरे सुकाईच्या, तुला एक दिवस मुदत दिलेली का नाही तुझ्या पसंतीची पोरगी आण म्हणून? तू आणली नाहीस म्हणून हिच्या संग तुझं लगीन लावून दिलं आणि लग्नाची बेशुद्ध पडलायस, त्यात उठलायस.
काय म्हणजे मी ती पोरगी बघितलेली ते सगळं सपनात होतं.
अहो, एक मुक्का द्या ना.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.